22 जानेवारी रोजी रामजन्मभूमी अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीचा अभिषेक व प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शहरातील सर्व लहान मोठ्या मंदिरांमध्ये सकाळपासूनच भाविकांची गर्दी झाली होती आणि उत्साही रामभक्तांनी प्रभू रामचंद्राच्या आगमनाचा आनंदोत्सव साजरा केला. ठिकठिकाणी बाईक रॅली, डीजे लावून प्रभू रामचंद्राच्या आगमनाचा आनंदोत्सव साजरा केला. रॅली काढून रस्त्यावर उतरलेत, ढोल वाजवून उत्साह व्यक्त केला. अयोध्येत साकार होत असलेल्या राम मंदिराची प्रतिकृती प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिरात साकारण्यात आली. सोबतच मुरलीधर मंदिरापासून पवित्र कोलार नदीच्या अभिषेक, शोभा व सजावट आणि सुमारे 551 मीटर लांबीची साडी ते वस्त्रदान व साक्षात प्रभू श्रीरामांचे रूप धारण करून ते आकर्षणाचे केंद्र राहिले. सावनेर येथील हनुमान मंदिर बाजार चौकात दिवसभर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले व हजारो भाविकांनी त्याचा लाभ घेतला. प्रगती दुर्गा उत्सव मंडळातर्फे राम दरबाराची झाकी व भव्य दिंडी काढण्यात आली. हनुमान मंदिर गांधी चौक येथे भव्य आतिषबाजी करून सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तर सटवा माता मंदिर, कडकडी हनुमान मंदिर पहिरवार, राधेश्याम मंदिर, मुरलीधर मंदिर आदींसह शहरातील सर्व मंदिरांसह सेवाभावी संस्था व युवक मंडळांनी ठिकठिकाणी महाप्रसाद, भंडारा, भजन पूजा, अभिषेक आदी कार्यक्रमाचे आयोजन करून रामललाच्या आगमनाचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पियुष झुंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.